काँग्रेसला सोडचिठ्ठी दिलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज भाजपात प्रवेश केला. मुंबईतल्या भाजपा कार्यालयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत चव्हाण यांना भाजपाचं सदस्यत्व देण्यात आलं. तसंच चव्हाण यांच्यासोबत माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनीही भाजपात प्रवेश केला. आज नव्या आयुष्याची सुरुवात करत असल्याचं सांगत मतदारसंघाला न्याय मिळवून द्यायचा आहे, असं अशोक चव्हाण यांनी या पक्षप्रवेशानंतर बोलताना सांगितलं. भाजपाच्या जागा अधिकाधिक वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करणार असल्याचं ते यावेळी म्हणाले.
जिथे मी राहिलेलो आहे त्या ठिकाणी मी आजवर प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि मी आपल्याला ग्वाही देऊ इच्छितो की भाजपामध्ये आज प्रवेश घेत असताना तीच भूमिका घेऊन प्रामाणिकपणे भाजपामध्ये काम करेन. पक्षालाही कसं ताकद मिळेल, आगामी निवडणुकीमध्ये यश जास्तीत जास्त जागेवर महाराष्ट्रामध्ये, देशात मिळेलच, महाराष्ट्रामध्ये सुद्धा कशा पद्धतीने अधिकच्या जागा या भारतीय जनता पक्षाला मिळू शकतील या बाबतीमध्ये निश्चित माझ्याकडून जो माझा अनुभव आहे, जो प्रयत्न आहे तो निश्चित माझ्याकडून होणार आहे.
अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशामुळे भाजपाची ताकद तर वाढली आहेच, यामुळे मराठवाड्यासह संपूर्ण राज्यात महायुतीला बळ मिळेल, असा विश्वास देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. चव्हाण यांच्या राजकीय आणि प्रशासकीय अनुभवाचा नक्कीच फायदा होईल, तसंच त्यांच्यासोबतचे हजारो कार्यकर्ते भाजपात येतील, असं ते म्हणाले. अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश करताना कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवलेली नाही, असं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये बिनशर्त प्रवेश केला. त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्यधारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या, बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही, लालसा नाही. आणि आम्हाला अतिशय आनंद आहे. आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झालाय, अमर राजूरकरजींचा प्रवेश झालाय, पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू. महाराष्ट्रामध्ये येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात आमच्या महायुतीला एक विशेष बळ मिळेल आणि आम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल.
अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी देण्याबाबत पत्रकारांनी विचारलं असता याचा निर्णय केंद्रीय स्तरावर घेतला जाईल, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं.